लाडकी बहीण योजना सर्वात मोठा निर्णय अचानक सरकारने घेतलेला आहे, कारण की आता डिसेंबर जानेवारी 3000 रुपये एकत्र मिळणार आहेत. काही महिलांच्या खात्यात थेट 4000 रुपयांचा हप्ता जमा होणे सुरू पाहायला मिळत आहे. सर्व काही अपडेट पाहणार आहोत व आता किती वाजल्यापासून सरसकट हप्ता महिलांच्या खात्यात येणार आहे ते देखील अपडेट पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तसेच आता जिल्ह्याची यादी देखील आलेली आहे. 12 जिल्ह्यात वाटप सुरू झाले की नंतर पुढच्या 12 जिल्ह्यात होणार आहे. यामध्ये आता पहिल्या जिल्ह्यांची यादी देखील आहे, कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होत आहे पुढच्या तासात ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचा देखील जिल्हा असू शकतो, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून कळवा. अपडेट देऊ चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे देखील तेवढेच गरजेचे आहे, कारण की ज्या महिलांनी चॅनल सबस्क्राईब केले आहे म्हणजे जे कोणी आता व्हिडिओ तुम्ही पाहत असाल चॅनल सबस्क्राईब केले की लाडकी बहीण योजनेची सर्वात आधी अपडेट तुमच्याकडे जे आहे ते या चॅनल मार्फत येईल. फक्त चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही ठेवू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. अखेर आली खुशखबर, लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होणार. डिसेंबर जानेवारीचे पैसे एकत्र मिळणार. 3000 रुपयांसोबत 4000 रुपये देखील बहिणींच्या खात्यात. हप्ता वाटपास उशीर झाल्यामुळे सरकारने घेतला मोठा निर्णय. संक्रांतीआधी फडणवीस सरकारकडून खुशखबर आलेली असून आता लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देणार असल्याची माहिती आहे. डिसेंबर जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात मिळणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे त्यांची संक्रांत गोड होणार असल्याचीच अपडेट म्हणावं लागेल, कारण की आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींसाठी धडाकेबाज निर्णय चालू आहेत. तर आता सध्या जर पाहायला गेलं तर काही महिलांना 2100 रुपये, काही महिलांना 3000, तर काही महिलांच्या थेट बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा होतानाचा पाहायला मिळणार आहे. यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार वाटप पाहायला मिळेल. आज या जिल्ह्यात तर उद्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून आता राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता 2100 रुपये तर 3000 रुपयाचे वाटप तर आता सुरू सरकारने केलेले आहे. 3000 रुपये आता बहिणींच्या खात्यात देखील जमा होणे सुरू आहे. यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ते देखील पाहणार आहोत पुढच्या काही तासात. आता बहुतांशी जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, म्हणजे आता पैसे जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळेल. काल परवा आपल्याला एक अपडेट पाहायला मिळत होती, त्यामध्ये सांगितलेलं होतं की 1400 कोटीची तरतूद झालेली आहे. मोठ्या मोठ्या चॅनलने ती बातमी देखील दिलेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार असतील, तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्याकडून ती बातमी आलेली होती. आता ती काय म्हणले आपण पाहूयात.
आता काल अजित पवार यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींसाठी आता पैसे जमा केलेले आहेत, म्हणजे जेवढी रक्कम वाटप करायची होती तेवढी रक्कम त्यांच्यापर्यंत जमा झाली नव्हती सरकारपर्यंत. मग आता सरकारने तेवढी रक्कम जमा केलेली आहे. 1400 कोटी जे लागणार होते बहिणींना देण्यासाठी, काही बहिणींना 3000 रुपये, काहींना 4000 रुपये जो हप्ता आता येणार आहे त्यासाठी पैसे सरकारपर्यंत नव्हते, ते आता त्यांना मिळालेले आहेत. त्यांनी तरतूद केलेली आहे. तब्बल 1400 कोटी रुपये आता जे आहे ते जमा झालेले आहेत. आता फक्त त्यांना जे आहे ते वाटपाचे काम सुरू करायचे आहे. काही ठिकाणी वाटप तर सुरू झालेले आहे. आता सरसकट फक्त त्यांना वाटपाचे काम सुरू करायचे आहे व बहिणींच्या खात्यात लगेच 3000 रुपये. आता जिल्हे जर पाहायला गेलं तर पुढच्या काही तासातच इकडे लातूर, नांदेडचा भाग असेल या ठिकाणी आता वाटप पाहायला मिळू शकतं. सर्वात आधी जर पाहायला गेलं तर लोकसंख्येनुसार देखील वाटप होऊ शकतं. ज्या जिल्ह्यामध्ये थोडी कमी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी सुरुवातीला वाटप होईल. काही जिल्ह्यामध्ये जे जिल्हे जरा थोडे बारके आहेत त्या जिल्ह्यात देखील सुरुवातीला वाटप पाहायला मिळेल. जसं की आज धुळे असेल, नंदुरबार असेल, बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, अशा प्रकारचे बरेच जिल्हे आहेत. त्यातले त्या तिकडे भंडारा असेल, गोंदियाचा भाग असेल, हे जिल्हे थोडेसे छोटे आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी देखील वाटप जे आहे ते सुरुवातीला पाहायला मिळेल. थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपयांपर्यंतचे वाटप देखील पाहायला मिळू शकते. आता जर पाहायला गेलं तर संक्रांती आधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांती आधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी जी आहे ती खूपच फायदेशीर ठरलेली आहे. जुलै महिन्यापासून राज्यातील लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे मिळत आहेत. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण पाहणार आहोत 3000 रुपयांचे हप्त्याचे वाटप कोणत्या महिलांना सुरू होत आहे, कारण पुढच्या तासातच वाटप पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून चॅनल सबस्क्राईब खूप साऱ्या जणांनी केलेलं नाहीये, चॅनल सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत 5 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत 7500 रुपये जमा झालेले असून आता विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आलेला होता. आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या पैशाची लाडक्या बहिणींना वाट पाहत आहेत. पण या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार असल्याची माहिती आहे. अशामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी, आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. राज्यातील लाडक्या बहीण योजनेसाठी अर्जदारांचा आकडा 2 कोटी 47 लाख आहे. म्हणजे 2 कोटी 47 लाख महिलांच्या खात्यावरती आता टप्प्याटप्प्यानुसार पैशाचे वितरण होणार आहे. यामध्ये बहुतांशी महिलांचा समावेश अखेर झालेला असून आता लाडक्या बहिणींना थेट DBT द्वारे जे आहे ते वाटप पाहायला मिळू शकते. म्हणजे थेट बँक खात्यामध्ये हे लाडक्या बहिणींच्या खात्यात 4000 रुपये, 3000 रुपये, 2100 रुपये अशा प्रकारचे हप्ते जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी नसावी. आता 3000 रुपयांचा हप्ता देखील वाटप सुरू आहे. ज्या महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत कमी रक्कम आलेली होती, म्हणजे 7500 पेक्षा कमी रक्कम आलेली होती, त्यांना 3000 रुपयांचे वितरण सुरू केले असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आता जर यामध्ये काय बदल झाला तर लवकरच अपडेट देऊ. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नवनवीन अपडेट पाहायला मिळत असतात. धन्यवाद.